Now you are watching Goa T V twenty-four.
पर्वरीम येथे घडला मोठा चमत्कार. पर्वरीम येथील हाली फॅमिली स्कूल पासून काही अंतरावरती असणाऱ्या खाजगी जंगलामध्ये घडली चमत्कारिक घटना. गरिबांना फ्लॅट व विला बांधण्याकरिता जागा मिळावी याकरिता सरकारी यंत्रणा व बिल्डर्स यांनी साक्षात जंगलातील देवाला केली प्रार्थना. हे देवा, हे मेट्रो सिटीमध्ये राहणारे गरीब लोक ज्यांना खायला रेशनचे तांदूळ सुद्धा मिळत नाही, म्हणून ते बिर्याणी खाऊन जीवन जगत आहेत. असे गरीब लोक यांच्या प्रत्येक मुलांकडे फक्त एक ते दोनच स्वतःची फोर व्हीलर आहे. असे काबाडकष्ट करून जगणाऱ्या गरीब लोकांकरिता फ्लॅट व विला बांधून देण्याचा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. तो उद्देश यशस्वी करण्याकरिता तू आम्हाला मदत कर आणि जी काही जंगलात वाढलेली झाड आहेत यांना तू रातोरात नष्ट कर आणि या गरिबाकरिता फ्लॅट्स व विला बांधण्यासाठी जागा मोकळी करून दे रे देवा, दे रे देवा. तुझी आमच्या सर्वांच्या वरती कृपा असू दे रे देवा, कारण या गरीब लोकांकडे फ्लॅट व विला घेण्याकरिता फक्त दोन कोटी ते दहा कोटी पर्यंतच ते खर्च करू शकतात रे देवा. इतके गरीब लोक याच्याबद्दल तुझ्या मनात दया येऊ दे रे देवा. हे जंगल नष्ट करून आम्हाला ह्या गरीब लोकांसाठी फ्लॅट व विला बांधण्यासाठी तुझा आशीर्वाद मिळू दे रे देवा, अशी प्रार्थना सरकारी यंत्रणा व बिल्डर यांनी केली. त्यानंतर असा चमत्कार झाला की त्या जंगलातील झाडे रातोरात गायब झाली. जंगल देवतांनी देखील या गरीब लोकांना फ्लॅट व विला मिळावा याकरिता जागा रिकामी करून दिली. असा चमत्कार पर्वरीम येथील हाली फॅमिली स्कूल पासून काही अंतरावरती घडलेला आहे. याची नोंद गोव्यातील प्रत्येक नागरिकांनी घ्यावी व असा चमत्कार घडलेल्या ठिकाणी आवर्जून भेट द्यावी. छोटा व्यवसाय करणारे, खाजगी नोकरी करणारे श्रीमंत लोकांनी या घटनेवरून लक्षात घेतले पाहिजे की देव हा सरकारी यंत्रणाच्या साह्याने अशा गरीब लोकांचे कल्याण करणाऱ्या बिल्डराकरिता सदैव आशीर्वाद देत असतो. धन्यवाद.